हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्हाला मी किड्ससाठी dryfruitsच्या chocolate कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॉकलेट्स बनवते ते एकदम कमीत कमी साहित्यात बनणार आहेत. त्यासाठी लागणार आहे dryfruitsची पावडर आणि एक असा मोल्ड लागणार आहे. हा सिलिकॉनचा मोल्ड तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल, तर आपल्याला हा लागणार आहे. मी dryfruitsमध्ये घेतला आहे मूठभर मखाणे, मूठभर काजू, बदाम, पिस्ता, परत भोपळ्याच्या बिया, चिया सीड्स आणि खोबऱ्याचा किस आणि थोडीशी खजूर पावडर. असं मी थोडंसं तुपात भाजून याची अशी जाडसर पावडर बनवून घेतली आहे. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आपण मुलांना जर असं वेगळे dryfruits खायला दिले तर ते खात नाही. युजली बाकीचे मुलं खात असतील पण रिदांत बिलकुल खात नाही. म्हणून मग त्याने त्याच्या पोटात थोडे dryfruits जावे त्याच्यासाठी मी अशी काही ना काही आयडिया बनवत असते. तर आज मी तुम्हाला तेच दाखवते. सर्वात अगोदर मी ही chocolate मेल्ट करून घेणार आहे. याला डबल बॉयलर मेथडही म्हटलं जातं. खाली मी एका पातेल्यात पाणी ठेवून घेतलंय. हे बघा, असं पाणी ठेवलंय आणि वरती एका भांड्यात chocolate आपण मेल्ट करून घेणार आहोत. यासाठी मी अमूलची ही डार्क शुगर फ्री chocolate, ही chocolate आता अशी मेल्ट झाली आहे. त्यात मी थोडंसं तूप टाकून घेणार आहे. याच्याने जी आपली chocolate असते ना त्याला अशी छान शाईन येते, चकाकते आपली chocolate, म्हणून थोडंसं याच्यात मी तूप घालून घेतले. याला आपल्याला थोडं अजून लिक्विड फॉर्ममध्ये आणायचं आहे. त्यानंतर आपण chocolate त्या मोल्डमध्ये बनवणार आहोत. सर्वात अगोदर chocolate टाकून घेते. आपल्याला थोडीशीच chocolate टाकायची आणि मग त्यात आपण dryfruitsचं मिक्सचर टाकून घेऊयात. हे झालं chocolate. आता यात, ओ बेटा येते थांब, याच्यात मी आता हे dryfruitsचं मिक्सचर टाकून घेते. याला असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि त्याच्यात आपण आता वरतून पुन्हा chocolateचा लेअर टाकून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचंय. म्हणजे ते फ्रीज झाल्यानंतर आपली chocolate पूर्णपणे chocolateच दिसते, म्हणजे बाळांना कळून येत नाही की याच्यात दुसरं dryfruits पण टाकलेलं आहे. हे बघा, पॅक करून टाकते मी आता याला. याच्यात पण आपण आता पूर्णपणे chocolateने कव्हर करून घेणार आहोत. आता अशा प्रकारे मी हे पूर्ण मोल्ड chocolateने भरून ठेवलं आहे. याला मी आता एका तासासाठी फ्रीज करून घेणार आहे आणि मग दाखवते मी तुम्हाला आपली chocolate कशा प्रकारे तयार झाली. चॉकलेट्स अशा सेट झालेल्या आहेत. याला मी आता डिमोल्ड करून घेते. हे डिमोल्ड करायला एकदम सोपं आहे, फक्त याला आपल्याला असं करायचं आहे, लगेच आपली chocolate बाहेर निघते. अशा प्रकारे मी आता ह्या दोघं मोल्डमधल्या chocolate काढून घेते.
यम्मी dryfruitsच्या chocolate बनवून रेडी आहेत. अशा मी वेगवेगळ्या शेपच्या चॉकलेट बनवल्या आहेत. आता मी हे रिदानला देऊन बघते त्याला कशा वाटतात. रिदान, शनू, हे बघ मम्माने काय बनवलंय तुझ्यासाठी. चॉकी खायची? खा खा ना, छान छान आहे. बापरे, पूर्ण टाकली तू तर. छान आहे का माऊ? अशा प्रकारे तुम्हाला हा चॉकलेटचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.